कवितेचा पुढील भाग. नकोत बंध नात्यांचे, नकोत बंध सुखदुःखाचे. नकोत बंध नात्यांचे, नकोत बंध सुखदुःखाचे. भोळ्या भाबड्या मनावर, भोळ्या भाबड्या मनावर जखमा दिल्या फार. भोळ्या भाबड्या मनावर जखमा दिल्या फार. आता कधी आशा नाही इतरांकडून फार. आता कधी आशा नाही इतरांकडून फार. नकोत बंध नात्यांचे, नकोत बंध सुखदुःखाचे. जीवन हे जगावे एकटेच वाटे फार. जीवन हे जगावे एकटेच वाटे फार. परमेश्वराची आराधना करत, परमेश्वराची आराधना करत जीवन नैया तरावी पार. परमेश्वराची आराधना करत जीवन नैया तरावी पार. नकोत बंध नात्यांचे, नकोत बंध सुखदुःखाचे. Thank you.